काय काय करतो का ह्यो? काय सोन्याची चेन गेली असेल ना, सोन्याची चेन, चेन अंगठी नाही तर पॉकेट, तिन्हीपैकी एक. काय करतोय काय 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 चप्पल च- काय यार, कु- कु- कुठून अशी डेअरिंग येते? चपलीसाठी पार राजधानी एक्सप्रेसच्या खाली गेली जाऊन नाही का पार चप्पल इप्पल घेऊन येते. अरे मित्रा, तू तू लक्ष दे, तू कशा खाली चाललाय काय ना, तुझी पार कोल्हापुरी चप्पल व्हायची. काय विषय राव, तुम्ही अशी डेअरिंग करू नका बरं का. जाऊ दे, चला नेक्स्ट. काय लग्नाचा कार्यक्रम वाटतंय मला. गण्या, तुझ्या लग्नाचा कार्यक्रम होती, बुंदी वाहिली गण्या. हे बघ गण्या कसं बुंदी बनवलेत बघ. दादा बुंदीसाठी तर पूर्ण पीठ वगैरे घेतले दादानी. बाबा बाबांनी बघा पूर्ण चाललंय. बाब मला असं वाटतं बाबा ना कॅप्टन या टीमचे. बुंदी बुंदी तळायला लागले, जबरदस्त मजा येते लग्नामध्ये ना. बुंदी असेल ना तर मजा येते. लग्न कार्य का गावाकडे बुंदी म्हणला ना, गावाकडची आठवण येते राव. काही म्हणा, जेवणासोबत जर बुंदी असेल तर दोन घास जास्त जेवतो. आजोबा बघा कशा प्रकारे सगळं काही चाललंय त्यांचं, जबरदस्त. तुम्हाला बुंदी आवडत असेल ना तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा बरं का, आपण म्हणजे नाही का यांना ऑर्डर देऊ शकतो. झालं, बुंदी रेडी आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी या आणि दोन तीन लड्डू घेऊन जा. बुंदी आपल्याला आता खूप बुंदीचे लाडू आवडतात, तुम्हाला आवडत असतील तर तुम्हाला कोणते लाडू आवडतात ना जरा सांगून द्या एकदा कमेंट बॉक्स मध्ये सांगून द्या तुम्हाला कोणते लाडू आवडतात. गण्या, तुझ्या बुंदीचे लाडू रेडी झाले गण्या. धर्मेंद्र, पुढचा व्हिडिओ. नेक्स्ट लेवलची चोरी चालली, नेक्स्ट लेवल, नेक्स्ट लेवलची चोरी चालली. बाईकवाला पुढे जातोय काय? हे हा बाईकवाला यांच्या सेम झाला.
पैसा ही पैसा होगा.
मला वाटलं की हा बाईकवाला जाईल पुढे, जरा ओव्हरटेक करल, त्या ट्रकवाल्याला सांगेल तुझ्या वस्तू चोरतायत, पण हा तर यांचाच साथीदार निघला यार. आ- तुम्हाला खरं सांगू का, असे सीन आहेत ना, हे खतरनाक चोरी करायला लागले ते लोक. कारण की अशी असे जे सीन आहेत ना फार आपल्याला धूम पिक्चर मध्ये पण पाहायला मिळालं नाही. आणि खास करून ज्यांनी व्हिडिओ काढलाय त्याला तर मानलं पाहिजे की ऐन टाइमावरती त्यांनी कॅमेरा ऑन ठेवलाय. कसलं काय म्हणजे असं मला एक सांगा, काय गठांमध्ये काय असेल, असं काय असेल, सोन्याचे गठान असतील, काय गरज आहे चोरी बिरी करायची, काय गरज आहे? एवढा दिमाग जर लावला असता ना तिघांनी मिळून जर एक बिझनेस टाकला असता ना, चांगल्या प्रकारे कमाई झाली असती. काय राव फालतूगिरी चालू आहे. धर्मेंद्र, पुढचा व्हिडिओ आण भावा लगेच.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
काहीतरी गोड वाटतं थैलीमध्ये, काहीतरी गोड वस्तू I think असेल. काय आहे, मधमाशाचा पोळा वगैरे दिसतंय. काय बनवतात काय नक्की आहे काय? नाही, मधमाशाचा पोळा यांनी काढला I think, मला असं वाटतंय. बघूया आता काय नक्की थैलीमध्ये तर टाकलं भाऊनी. काय बघायचं काय मम्मा, अरे पूर्ण मुंग्या आहेत, मुंग्यांचा गठ्ठा आहे, लाल मुंग्या आहेत, आता लाल मुंग्या आहेत, लाल मुंग्या.
ये भी ऐसा वाला हो जाता ना, इसलिए अच्छा नहीं रहता.
काय करतोय?
ऐसा वाला रहने से अच्छा चटनी बनता.
ऐसा निकाल का पड़ेगा.
चटणी,
ये भी ऐसा वाला हो जाता ना, इसलिए अच्छा नहीं रहता. ऐसा वाला रहने से अच्छा चटनी बनता है.
ऐसा निकाल का पड़ेगा.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
अच्छा चटणी म्हणता है इसका. अरे काय मुंग्यांची चटणी यार. आतापर्यंत आपण खोबऱ्याची चटणी बघितली, शेंगदाण्याची चटणी बघितली आणि अशा बऱ्याच काही चटण्या बघितल्या असतील. ती मुंग्यांची चटणी कुठून आणलं काय? म्हणजे मला असं वाटायला लागलं मी चायनामधला व्हिडिओ बघतोय, चायनामधला आहे हा व्हिडिओ, चायनामधला आहे नाहीये ना. मग कसं काही मुंग्यांची चटणी वगैरे काय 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 करतील लोकांना काय देव जाणे, काय कळतच नाहीये. मग काय कसे प्रकारे बनवतात बघा. द्या तेल टाकलंय आता, पानावर दिले. कोण का बापरे, दारू दारू ताडी काय चाकणा म्हणून, चाकणा म्हणून मुंग्यांची चटणी.
क्या बोला तूने?
चाकणा आतापर्यंत आपण वेगवेगळ्या प्रकारचा बघितला, मुंग्यांच्या चटणीचा चाकणा काय करतील काय माहित. मुंग्यां नका रे नका, जाऊ दे. धर्मेंद्र पुढचा व्हिडिओ
ये दोगला आदमी है, हम इसकी बात पर भरोसा नहीं कर सकते.
जोक आहे का? जोक ब्रदर काय बोलतो बघा ब्रदर, भावा पक्का येणार आहेस ना ट्रिपला? तर तुम्ही मला विचारत जा नक्की का. तर भाऊ बोलतो हो, लास्ट मोमेंटवर हागू नको. हागू नको म्हणजे काय? लास्ट मोमेंटवर हागणे म्हणजे काय मला सांगा जरा. तर भाऊ पण बोलतो नाही बाबा नाही नाही. अरे लास्ट मोमेंटवर हागणे म्हणजे जसं की सगळा प्लॅन झालेला असतो आणि असा एक तरी मित्र असतो का तो सगळा प्लॅन झाल्याच्या नंतर काय ना काय डच्चू देत असतो आपल्याला. त्यामुळे भाऊ विचारतो का लास्ट मोमेंटवर. धर्मेंद्र पुढचा व्हिडिओ.
अपन भी एक चाय का दुकान खोलेंगे.
असरानी सर कॉलेज संपल्यावर काय करणार विचारल्यावर मी
चाय, बिस्कुट, लेमन, सोडा, राइस प्लेट, सब बेचेंगे.
भाई सगळे सगळे जेवढे काही मित्रांना तुम्ही विचाराल ना की कॉलेज झाल्यावर काय करायचं किंवा काही बिझनेस, सगळे ना तीन चार काही बिझनेस असे आपले फिक्स असतात. त्यामध्ये वडापाव, चाय आणि चायनीजची गाडी वगैरे नाही का, हे काही मोजके आहेत ना तेच सगळे आपल्याला चॉईस करताना पाहायला मिळतात. त्याच्या व्यतिरिक्त थोडंसं आपण ना काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जरा चांगलं केलं करण्याचा प्रयत्न प्रयत्न केला पाहिजे आणि रिसर्च करून एक चांगला बिझनेस आपण नक्की केला पाहिजे. तर कॉलेज संपल्यावरती लगेच लगेच सुरुवात करा काही नक्की काय करायचंय. आणि जर बिझनेस मध्ये पडायचं असेल तर बिझनेस शंभर टक्के करा.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.